नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झालं आपला व्हिडिओ आलेला नाही, कारण आमच्या घरातलीच लग्न होती, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर हा नवरीचाच ब्लाऊज आहे, तर याची डिझाईन मी शिवली आहे. तर ती डिझाईन कशी शिवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर डिझाईन करण्यासाठी मी साडीतला कपडा काढला होता, तर त्याची आपल्याला डिझाईन बनवायची आणि मी ते डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. डायरेक्ट आपल्याला अस्तरवरती डिझाईन आखायची नाही, सुरुवातीला आपल्याला कॅनव्हास पेपरवरती ती डिझाईन आखून घ्यायची. तर पहा, इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर जेवढे ब्लाऊजची उंची आहे तेवढ्याच उंचीचा आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे गळा आखून घेतलेला आहे. तर आता आपल्याला मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथे असं या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. असे जे हे आकार गळ्याचे आहेत ते आपल्याला आधी पेपरवरती प्रॅक्टिस करायची आहे, तेव्हा मग कॅनव्हास पेपरवरती आपल्याला लगेच आकार देता येतात. तर बघा, आतल्या बाजूने आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. जोपर्यंत मटका गळ्याचा आकार आपल्याला योग्य वाटत नाही तोपर्यंत आपल्याला मार्किंग करायची नाहीये, कारण बघा इथे दोन ते तीन लाईनी आखल्यात, ते आपल्याला त्याच्यातली एक लाईन फिक्स करून घ्यायची. तर बाहेरचा पण आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा, एका बाजूने आपण आखलेला आहे ते आपल्याला दुसऱ्या बाजूने आखून घ्यायचं असतं. तर उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घेतलाय. तर इथे पाहू शकता, खडूनी आखल्यामुळे त्याची मार्किंग दुसऱ्या बाजूला पण दिसते, तर ती आपल्याला डार्क करून घ्यायची. तर बघा, इथे फिक्स लाईन आखण्यासाठी मी पेन घेतलेला आहे. आता पेनच्या सहाय्याने आपल्याला ते डार्क करून घ्यायचंय आणि आहे तसं दुसऱ्या बाजूने आखून घ्यायचंय. पहा, खडूनी दुसऱ्या बाजूला छापलं गेलंय, त्याच्यावरनच डार्क करायचंय. तर अशी आपली डिझाईन आहे. तर जो आपण साडीतला कपडा काढलेला आहे ना, त्याच्यावरती कॅनव्हास पेपर आपल्याला लावायचा आहे. तर इथे पाहू शकता, मी काट कट करून घेतलेले आहेत. आणि आता कॅनव्हास पेपर जो आहे त्याच्या एवढा आपल्याला कपडा घ्यायचा आहे. तर जास्तीचा कपडा मी कट करून घेतलाय आणि आता आपल्याला मध्यभागी शिलाई मारून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने शिलाई मारायची.
याच्यावरनं दाब शिलाई दिली तरी चालते. आणि आता आपल्याला इथे बरोबर मध्यभागी कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याला पिना लावून घ्यायच्यात किंवा मग इस्त्री करून घेतली तरी चालते. तर मी इथे डायरेक्ट शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर हलत नाही. तर बघा थोडंसं अंतर ठेवून आपल्याला उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. असं या पद्धतीने कट करायचं आहे. तर आपल्याला कात्रीने थोडंसं असं कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे तो कपडा फोल्ड करायला सोपं जातं. तर या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची. तर बघा बॅक जो आपण कट केलेला आहे त्याच्या गळ्याच्या मध्यभागी खून करून घ्यायची आणि त्याला अस्तर जोडून घ्यायचंय. तर पहा हे आपल्याला असं अस्तर जोडायचंय. अस्तर जोडत असताना आपल्याला हाताने व्यवस्थित शिलाई मारायची आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर मध्ये आपल्याला फुगा येऊन द्यायचा नाही, अगदी प्लेन आलं पाहिजे. तर पाहू शकता अगदी प्लेन आलेला आहे. आणि गळ्याची रुंदी जी आहे ते आपण खून केली होती त्याच्यावरती आपण पॅच तयार केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि तो अस्तरच्या बाजूने ठेवायचा आहे. तर इथे लक्षात ठेवायचा आहे की कोणत्या बाजूने ठेवलेला आहे. आणि जसा आपला आतला मटका गळ्याचा आकार आहे त्याच्यावरनं शिलाई मारायची. तर बघा अगदी आपण मार्किंग केली होती त्याच्यावरनं शिलाई मारायची. आणि आता थोडंसं अंतर ठेवून मधला कपडा कट करून घ्यायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. तर बघा मधला जो पॅच आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरचा, कारण नंतर इकडे तिकडे जाईल म्हणून तो आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा आहे. तर बघा हा मी कपडा साईडला ठेवणार आहे. आधी आपण बॅकचं ते जोडून घेऊयात. तर कात्रीने असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि आतल्या बाजूने आपल्याला फोल्ड करायचे, म्हणजे सुलट बाजूने होते. तर इथे बघू शकता. आणि त्याच्यावरनं आपल्याला दाब शिलाई मारायची. तर ही दाब शिलाई मारत असताना आपल्याला मॅचिंगचा वरचा धागा लावायचा आहे. मॅचिंगचा जर धागा नाही लावला तर ते वेगळंच वाटतं, त्यासाठी मॅचिंगचाच धागा वापरायचा आहे. तर अशी आपल्याला शिलाई मारायची.
तर बघा आपला प्रॉपर मटका गळा आलेला आहे.
क्रॉस पट्ट्या कट करून एकाला एक जोडून मी एका बाजूने शिलाई मारून घेते.
आणि आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी गुलाबी कपडा घेतलेला आहे आणि असं उलट बाजूने ठेवून शिलाई मारायची, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो पायपिंग केवढी घ्यायची आहे आणि केवढ्या अंतरावरनं शिलाई मारायची.
तर पायपिंग करण्यासाठी अशा डिझाईनला पायपिंग करण्यासाठी आपल्याला
तर बघू शकता. आणि बघा आपल्याला जेवढी जाड किंवा बारीक पाहिजे तेवढी घ्यायची आहे आणि पायपिंग करून घ्यायची. तर ब्लाऊजला परफेक्ट पायपिंग कशी करायची याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो खूप व्हायरल झाला, खूप लोकांना त्या पायपिंग कशी करायची ते आवडलं. तर तुम्हा तुम्ही पण पाहिलं नसेल तर नक्की तो व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवरती आहे. तर बघा हा जो आपण मधला पॅच कट करून घेतला होता त्याचा आपल्याला दुसरा पॅच कट करायचा आहे. इथे आपल्याला मार्जिन सोडायची असते म्हणून दुसरा पॅच तयार करायचा आहे. तर बघा मी आधी बरोबर आखून घेतलेला आहे आणि नंतर एक इंच किंवा सव्वा इंच अंतर ठेवून आखलेला आहे आणि तो पॅच कट करून घ्यायचा आहे. आणि याचाच आपल्याला आता गुलाबी कपडा जो आहे ब्लाऊज पीसचा त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि तो पॅच जोडून घ्यायचा आहे. हा पॅच तयार करत असताना बघा कॅनव्हास पेपर मी कसा ठेवलेला आहे आणि खाली ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवलाय, नंतर कॅनव्हास पेपर ठेवलाय. तर आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि बरोबर जसा आपण कॅनव्हास पेपर कट केलाय तसंच आपल्याला शिलाई मारायची अगदी कडनी. तर आपला आकार बदलता कामा नये, जसा आकार दिलाय त्याच्यावरनं शिलाई घ्यायची. तर बाहेरचा उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आतला पण असा व्यवस्थित कट करायचा आहे, शिलाई कट होऊन द्यायची नाही. असं कॉर्नरला थोडंसं कट करायचं आहे म्हणजे आपल्याला ते पलटायला सोपं जातं आणि आहे तसा आकार येतो. आणि त्याच्यावरनं दाब शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता या पद्धतीने दाब शिलाई मारायची.
तर इथे आपल्याला लेस लावून घ्यायची. तर बघा लेस लावताना आपल्याला व्यवस्थित लावायची फिनिशिंग सहित, तर त्याचा आकार चेंज होऊन द्यायचा नाही, अशी कॉर्नरला व्यवस्थित लेस लावायची तरच हा पॅच छान दिसतो. तर पाहू शकता, तर इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आणि हा पॅच आता आपल्याला जोडायचा आहे. अशी मध्यभागी खून करायची, कमी जास्त होणार नाही म्हणून अशी मध्यभागी खून करून घ्यायची. तर त्याचा कॉर्नर असा व्यवस्थित मध्यभागी आला पाहिजे. तर बघू शकता असा आधी आपल्याला पॅच ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला पिना लावून घ्यायच्यात, नंतरच शिलाई मारायची, नाहीतर मग काय होतं कधी कधी कमी जास्त होतं, म्हणून अशा पिना लावायच्यात. आणि हा पॅच जोडत असताना व्यवस्थित शिलाई मारायची, डबल शिलाई मारायची, म्हणजे तो पॅच निघणार नाही अशी. आपला पॅच जोडून झालेला आहे आणि बाहेरच्या बाजूने पण आपल्याला लेस लावून घ्यायची. तर लेस लावत असताना आपल्याला गोल्डन धागा वापरायचा आहे वरती. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने लेस लावायची. लेस लावून झाल्याच्या नंतर बॅकला टक्स मारून कमरेची पट्टी जोडून घ्यायची नेहमीप्रमाणे. तर बघा इथे आपल्याला थोडंसं असं कट करायचंय आणि कमरेची पट्टी जोडायची, त्याला नंतर हातशिलाई करावी लागते. तर आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.